नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझ्यासोबत सोहित मिश्रा, सोहित मिश्रा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलचे ते चालक आहेत. म्हणजे ते NDTV सोडल्यानंतर आणि प्रदीर्घ काळ तिथे काम केल्यानंतर त्यांनी या चॅनलची, स्वतंत्र यूट्यूब चॅनलची सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही त्यांना ओळखता. आम्ही जी बातचीत करणार आहोत ती अत्यंत वेगळ्या मुद्द्यावर आहे. भारतीय TV news चॅनलच्या प्रांतामध्ये दीर्घकाळ काम केलेले आणि आपला अमिट ठसा उमटवलेले डॉक्टर prannoy roy यांना तुम्ही ओळखता. NDTV त्यांचा एक मोठा वृत्तवाहिन्यांचा ग्रुप त्यांनी स्थापन केला आणि तो खूप चर्चेत होता. नंतर तो ग्रुप आणि संपूर्ण त्यांचा समूह हा वेगळ्या व्यावसायिक ग्रुपने टेक ओव्हर केला. तो आजचा विषय नाही. पण prannoy roy यांनी Dkoder या नावाचं यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशभरात फिरून त्यांनी वार्तांकन केलं, रिपोर्टिंग केलं आणि अत्यंत मोठमोठ्या नेत्यांच्या मुलाखती घेतल्या आणि ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत आणि नेत्यांपर्यंत त्यांनी हा सगळा भाग कव्हर केला. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीचं काम केलं आहे आणि त्यांच्यासोबत काम करण्याची संधी सोहित मिश्रा यांना लाभली आणि सोहित मिश्रा हे NDTVमध्ये काम केलं असल्यामुळे त्यांचं ट्युनिंगही खूप चांगलं होतं. तो अनुभव बेसिकली कसा होता सोहित मिश्रा यांचा ते आपण जाणून घेणार आहोत. तुमचे मालक होते त्यावेळी आणि तुम्ही काम केलं त्यांच्यासोबत आणि नंतर ही संधी तुम्हाला चालून आली आणि स्वतंत्र तुमचं यूट्यूब चॅनल असताना सुद्धा तुम्ही डिकोडरसाठी काम केलं. तुमचा अनुभव कसा होता हे आम्हाला समजून घ्यायचं आहे. आणि मुद्दा काय आहे की जे तरुण पत्रकार आहेत, यूट्यूब चॅनलमध्ये काम करतात, वर्तमानपत्रात करतात, त्यांना prannoy roy यांचं एक खूप आकर्षण आहे आणि त्यांच्यासोबत काम करताना ते कसं काम करण्याची त्यांची पद्धती आहे याचं एक आकर्षण आम्हाला सुद्धा आहे, ज्यांना 25 वर्ष या माध्यमांमध्ये झालेली आहे, की काम करण्याची पद्धत कशी, शैली कशी, कसं वार्तांकन करतात, कसं बोलतं करतात लोकांना.
पहिल्यांदा बहुत बहुत धन्यवाद सर की तुम्ही बोलवलंय मला तुमच्या चॅनलवर आणि prannoy roy साहेबांसोबत काम केलं त्याच्यावर पण आपण जर बोलतोय तर हे दिस सेज समथिंग की how big he is. आणि लहानपणापासून जेव्हापासून जर्नलिझम करत होता, NDTV म्हणजे NDTV असायचं आणि त्याच्यातले ते मालिक म्हणजे रवीश कुमार पासून राजदीप पासून सगळे जे आहेत, श्रीनिवासन जैन, हे ज्यांच्यासाठी काम करायचे ते म्हणजे prannoy roy. आणि त्यांच्यासोबत काम करणं म्हणजे it's like a dream come true. आणि झालं असं की आता त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहे तर Dkoder आहे, तर त्याच्यासाठी तू येणार का? असं पण नाही की तू ये मी येतोय. जसे खूप सारे जे आपल्या इकडचे एडिटर्स असतात किंवा मोठे पत्रकार असतात ते असं असतं, ये तू काय करतोय, ये काय करतोय, असं नाही. Can you come, can you please come, that is the language he uses, which shows a lot about him. Hindi में सर कहते हैं ना कि जो खानदानी रईस होता है और एक वो लाइन है कि तुम्हारे लहजा बताता है कि तुम नए नए अमीर बने हो, उसके बीच का जो फर्क होता है. So when it comes to Doctor Roy, he comes from that खानदानी वाला रईस वाला हिसाब किताब, where he is so polite आणि त्यांचं बोलणं, त्यांच्या शैली प्लस त्यांच्या analysis, that is very different from what we do. Usually काय असतं की आपण काय बोलतात, हे असं झालंय, ते तसं झालंय, काय सुरू आहे, काय ट्रेंडिंग आहे. त्यांचं तसं नाही. त्यांच्यासोबत जेव्हा सुरुवात केलं तेव्हा his thought process was more like आपण जातोय असं. आपण युजली काय करता ॲज अ जर्नलिस्ट, आपण कोणाला बोलतो, अरे आम्ही येतोय, तू दोन चार शेतकऱ्यांना एका ठिकाणी बोलव, आपण बोलू त्यांच्याशी. ते असं करत नाही. आम्ही जात होते विदर्भात होते आम्ही, काटोलपासून नागपूरला येत होतं. काटोल जिथे अनिल देशमुखांचा पोरगा तिथून या चुनाव सलील देशमुख इलेक्शन लढतात, तिथून येत असताना त्यांना कॉटन फार्म दिसला आणि तिथे शेतकरी होते.
सलील देशमुख.
त्यांनी गाडी थांबवली, ते स्वतः गेले तिथे. आणि मी तुम्हाला सांगतो, तिथे ते बॅटरीवाला ते बाउंड्री करतात की रात्री ते ऑन असतात, त्याच्यात करंट असतात की no animal should enter the farm. सकाळी ते बंद होतं. त्यांनी चेक केलं, मग त्यांनी स्वतः ते त्याचा मालक सांगतो मी, NDTVचे जे मालक होते ते तिथे आतमध्ये गेले, त्यांना विचारलं तुम्ही बोलणार का माझ्याशी? आणि मग तिथे त्यांच्या शेतात जाऊन त्यांना स्वतःकडे न बोलवता तिथे जातात आणि त्यांच्याशी बोललं आणि त्यांना विचारलं लाडकी बहीणवर, मग जॉब्सवर. मग ते असंच संत्र्याच्या शेतकऱ्यांकडे गेले आणि तिथे त्यांना विचारलं प्रोसेसिंग युनिट आहे की नाही आहे. मग त्यांचे जे विचार पण आहे ते खूप वेगळे आहे. ते असं आहे की ते स्वतःच जातात. आणि मी तुम्हाला सांगतो, आता सिनियर झाल्यावर लोक बॉक्सेस आणि हे घेत नाही, ते इंटर्न्स लोकांसाठी ठेवतात की जा तू 4 बॉक्सेस घेऊन ये, तू हे कर. डॉक्टर prannoy roy सोबत 7 दिवस होतो आणि 7 दिवसात कमीत कमी 15 वेळा त्यांनी स्वतः जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जातात, लोकांशी बोलतात, बसतात, बॉक्सेस घेतात, नॉर्मली फिरतात. It was a very different experience if you talk about.
मला आठवतं की उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत ते गेले होते आणि एका शेतामध्ये त्यांनी आपली गाडी थांबवली आणि तिथे आपल्या शेतात, स्वतःच्या शेतात काम करणारे अत्यंत अल्पभूधारक होते, छोटी जमीन ते उनकी, आणि तिथे त्यांनी त्या कुटुंबाशी संवाद साधला. आई काम करत होती आणि ती मुलगी खूप चुणचुणीत होती, हुशार होती आणि ती बोलत होती.
बरोबर.
तिच्या बोलण्यातनं तिचं आजूबाजूचं जग, कुटुंबाची परिस्थिती आणि तिला शिकण्याची किती ओढ आहे हे सगळं दिसलं. इतकं नॅचरल आणि खूप अत्यंत वेगळ्या पद्धतीचं होतं. NDTV जेव्हा सुरू झाला तेव्हा NDTVमध्ये अशा प्रकारचं ग्राउंड रिपोर्टिंग आपण पाहिलेलं आहे. तर हा अनुभव सुद्धा कुठे तुला आला की एखाद्याशी संवाद साधला त्यांनी?
सगळीकडे संवाद म्हणजे त्यांचं तेच काम असायचं. ते मी सांगतो, ते गाडीत बसले जेव्हा तर त्यांच्या ड्रायव्हर पासून ते शेतातल्या लोकांपर्यंत सगळ्यांशी बोलतात आणि ते तसंच संवाद साधतात.
अच्छा,
त्यांच्याकडून ते समजून घेतात की त्यांना काय वाटतंय. मग ते त्यांच्या फीडबॅक घेऊन ते पॉलिटिशियन्सला प्रश्न विचारतात. जेव्हा आम्ही नितीन गडकरीला प्रश्न विचारायला गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की मी गेलो होतो, ते संत्र्याचे शेतकरी सांगतात की आमच्याकडे संत्रे आहेत, पण इथून ते प्रोसेसिंग युनिटसाठी पुण्यात घेऊन जातात आणि तिथे जाऊन ते मिनिट मेड पल्पी ऑरेंज बनतं आणि ते आमच्याकडे येतं जे आम्ही 20 रुपयात घेतो, तर तुम्ही इथे का नाही सुरू करत? असे प्रश्न की सोयाबीनच्या शेतकऱ्यांना मी भेटलो, त्यांनी असं सांगितलं. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगतो, एक कॉटन फार्ममध्ये आम्ही गेलो, त्यांनी 1 लाख रुपये खर्च केलेला आणि त्यांना मिळणार होते 18,000 रुपये. 1 लाख रुपये त्यांनी खर्च केला, 3 टन कॉटन झाला आणि 18,000, 6,000 रुपयाचा ते भाव चालू आहे, तर 18,000 रुपये त्यांना मिळणार. तर हे सगळे एक्झाम्पल घेऊन ते जातात आणि लोकांना सांगतात आणि तिथे जाऊन नेत्यांना सांगतात. तर त्यांची शैली म्हणजे एक तर लोकांना, especially if some journalism student is watching this, he is the owner of NDTV. He created Ravish Kumar, he created Nidhi Razdan, he created every big personality, Rajdeep Sardesai, Srinivasan Jain, every big personality that you talk about.
Rajdeep Sardesai, Srinivasan,
But despite that, he goes everywhere. तर एक जे त्याच्यात आहे ना ते भूक आहे, ते मला कळलं. At this age, when he is more than, yeah, he's like almost, he won't like this, but he is a senior citizen now.
at the age of 75.
But at this age, he has that thirst for journalism. ते स्वतः जातात, ते लोकांशी बोलतात. एकनाथ शिंदेचा इंटरव्ह्यू आम्ही केला रात्री 2-2:30 वाजता, शरद पवारचा त्याच दिवशी सकाळी 7 वाजता केला, अजित पवारचा 7 वाजता केला. आम्ही नागपूर विदर्भावरून येत होते, आम्ही 4 वाजता हॉटेलला पोहोचलो, सकाळी 7ला शरद पवारचा इंटरव्ह्यू होता. 2 तास पण मालक झोपले नाही. पण त्याच्यानंतर त्यांनी एकदाही हे नाही सांगितलं, "What is this? I am Prannoy Roy, I won't do this." काहीच नाही. ते सगळीकडे जायचे, ते थांबायचे. आम्ही आदित्य ठाकरेच्या इंटरव्ह्यूला गेलो, मी सांगतो तुम्हाला, बीडीडी चॉलवर आदित्य ठाकरेंना आम्हाला रात्री बोलावलं होतं मातोश्रीला की इंटरव्ह्यू दे. मी त्यांना सांगितलं की Dr. Roy wants to come and visit your constituency when you are campaigning. तर त्यांनी म्हणाले, अरे एवढे मोठे, आदित्यने सांगितलं, he such a senior person, while he come there आणि एवढा ऊन असणार आहे, एवढी गर्दी असणार आहे, how will he come there and do it? I said he wants to do it. आणि ते ट्रकमध्ये उभे राहिले. आदित्य रोड शो करत होता आणि बीडीडी मध्ये काय आहे, त्याला सगळे बिल्डिंग्समध्ये जायचं. तर इथे गेला, तिथे लोक आरती उतरतायत, तिथे लोक थांबले, इथे थांबले. मग ते करत करत तो मध्ये यायचा, आमच्याशी बोलायचा, परत जायचं, परत यायचा. And Dr. Roy stood on the truck for more than 2 hours. This did not complain one, did not say, "Hello, I am here, why are you campaigning? You should come here." Aditya felt pressurized, okay, Dr. Roy is here, what should I do? And Dr. Roy was, "You continue with your campaigning. Whenever you get time, you come to us and we'll campaign." So this is the difference.
आणि आता आपण पाहतो की संपादक शेतकऱ्यांच्या बांधावर जात नाही.
हा.
म्हणजे विभागीय रिजनल जरी असेल, त्यांचा संवाद सामान्य माणसांसोबत तुटला. पण मला एक सांग की जेव्हा prannoy roy मुलाखती घेत होते मोठ्या मोठ्या नेत्यांच्या, सर्वच टॉप इंटरव्ह्यूज त्यांनी केले, त्यांची काय उत्सुकता होती की prannoy roy काय विचारणार किंवा ते आले तर त्यांच्या चेहऱ्यावरती तुला काही भाव दिसले?
सगळ्यांचे. मी सांगतोय, असा कोणीही नेता नव्हता जे एकतर डॉक्टर रॉयला ओळखत नाही ऑफकोर्स, आणि त्याच्यानंतर त्यांना हे कळतं की एवढा मोठा माणूस येतोय बोलायला, तर त्याचे किती इम्पॅक्ट असू शकतं.
हां.
आणि त्यांचे प्रश्न पण तसे असतात. म्हणजे तुम्ही मला सांगा, मराठीमध्ये कोणत्या पत्र संपादकांनी विचारलं असेल that in the last 20 years per capita income Maharashtra was at number 2, it went to number 9. आणि हे त्यांनी नेत्यांना विचारलं की you all have been in the government, what did you do? त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न विचारला की ऑनियनवर तुम्ही तेव्हाच का बंदी आणतात जेव्हा त्याचे प्राइस वाढतात, म्हणजे शेतकऱ्यांचा काय? Why does everyone wants to become a urban leader? तर असे प्रश्न ते विचार, हे त्यांनी हे सांगितलं मग तुम्ही काय बोलणार, त्यांनी हे सांगितलं मग तुम्ही काय बोलणार, हे प्रश्न नव्हते. प्लस आता काय सर झालंय की जे संपादक आहे, with all due respect to every editor over there, ते फक्त मोठे इंटरव्ह्यूज करतात, ते शेतात जात नाही. त्याच्यासाठी त्यांनी रिपोर्टरला ठेवलं. यांची उत्सुकता होती शेतात जास्त जायला. मी तुम्हाला सांगतो, if given a choice, and he told me, यार स्टुडिओ से हर कोई करता है, होटल से या नेताओं के बंगले से हर कोई करता है, सोहित असली मजा है रस्ते पर उतरना. मी सांगतो, आम्ही नागपूरमध्ये त्या दिवशी मंगळवार होता, नागपुरात ना शहरात काटोलमध्ये आम्ही होतो. इनफॅक्ट नागपूरपासून 100 100 120 किलोमीटर दूर तिथे मंगळवार बाजार होते. त्यांनी मला सांगितलं तू तुझा जा, मी माझा जातो. आणि मी त्यांना बघितलं, असे 5-6 बाई बसले होते, त्यांच्या बाजूला ते बसले आरामात खाली जमिनीवर डॉक्टर रॉय, आणि त्यांनी त्यांच्याशी मस्त 15 मिनिटं गप्पा मारला. ते संपल्यावर पण ते त्यांच्यासोबत विदाऊट कॅमेरा पण एक 15-20 मिनिटं बसून किती कमवतात, कसं करतात, काय विचार आहेत, घरी कसं आहे, how does the family think, हे सगळ्या विषयांवर पण ते बोलतात. आणि when we are talking about doctor you, अजून एक बोलण्याची गरज आहे की Mrs Roy is there everywhere.
अच्छा,
Everywhere. She doesn't come on camera, but she is the one who looks at it as a producer. So consider her as the producer of everything.
Okay.
कारण शील टेक केअर आणि ती बघते की सगळे प्रश्न आले की नाही आले, आपण मराठा आरक्षणवर विचारला की नाही, आपण जॉब्सवर विचारला की नाही, आणि जस्ट इन केस नाही झालं तर ते पण आम्ही करायचो.
त्यांना मराठी समजत होती?
हो, म्हणजे जे नॉर्मल शब्द असतात ते हिंदीवाले ते त्यांना कळतं, पण त्यात नाहीतर मी असतो सगळीकडे होतं.
असतात ते हिंदीच्या जवळचे.
आणि बघा आम्ही काय केलं, फक्त नेते आणि फक्त शेत नाही, आम्ही IIM नागपूरला पण गेलो.
हो.
एक त्यांचा शो आहे जेनझी, जिथे फक्त न्यू जनरेशनच्या लोकांशी ते बोलायचे आणि त्यांचे प्रश्न काय, where do you get your news from, मग तुम्हाला तुमचं रिप्रेझेंटेशन होतोय की नाही होतं. म्हणजे जे त्यांनी टीव्ही मध्ये एक एक्सपेरिमेंट 20 वर्ष अगोदर केलेला, he is trying a new experiment on digital. आणि जर तुम्ही त्यांचा ऍपवर गेला, डिकोडरवर, he uses a lot more AI than anyone else, I tell you that. आणि AI इंग्लिश, हिंदी, मराठी, तमिळ सगळ्या भाषेत आहे.
आम्ही पाहिलं वेगवेगळ्या भाषांमध्ये त्यांचा एकच कॉन्टेंट सगळीकडे जातो.
Plus he uses AI to create, summarize every story and give it to the viewer. So doctor Roy या वयात पण जे एक्सपेरिमेंट करतायत आणि he uses technology, I think so that is something which not everyone does.
धन्यवाद, बहुत शुक्रिया, big thanks to you.
Thank you, thank you sir. आणि
Manoj Bhoyar या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर आल्याबद्दल तुझे धन्यवाद.
मी सबस्क्रायबर आहेच तुमचा. <laughs>